काय पाडलं पाय ग? हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला शेणखत टाकायचं आहे, म्हणजे निम्म झालेलं आहे आणि निम्मच बाकी आहे. तर आज बघू, आज दुपारून टाकायचं आहे, आज काही सकाळून टाकायचं नाही, कारण सकाळून औषध मारायचं आहे आज. तर बऱ्यापैकी झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे, एका दिवसाचं आहे फक्त, म्हणजे एकाच पारगाचं आहे. तर बघू दुपारून टाकणार आहे. तर आत्ता चालू आहे औषध मारायचं काम. तर आणि पावसाची तर खूप गरज आहे, पण पाऊसच नाही आहे. कोरडा दुष्काळ पडतो की काय ते पण सांगता येत नाही, कारण कुठंच नाही आहे पाऊस, आपल्याकडंच नाही तर कुठंच पाऊस नाही आहे यावर्षी. भरपूर पावसाची बोंबाबोंब आहे चौकडं. आणि मका जशी लावली ना तर आधी एक पाऊस झालेला आहे बरं का, त्याच्यानंतर मका लावली तर मकाला पण पूर्ण पाणी आपण विहिरीतलंच भरलेलं आहे एक पाणी, आणि आता दुसऱ्या पाण्यावर आलेली आहे. एकदम पिकं म्हणजे असं एखादं लहान पोरगं कसं दुखण्याने व्याकुळ होऊन जातं तसं ती पिकं आता पूर्ण व्याकुळ होऊन गेलेली आहे. आणि पावसाचा तर काही पत्ता नाही आहे, आता काय माहिती कधी पाऊस येतो. हा ठेव. तर त्यांचं चालू आहे औषध मारायचं काम. तर दाजींचं चालू इथं औषध मारायचं काम. आणि शेतकऱ्याला काही कधी कामाला सुट्टी नाही राहत, दररोज काही ना काही काम असतात. आणि पुढं दिसते बघा तुम्हाला आपली मका. तर मका पण छान झालेली आहे आणि मका पण आता निंदायची आहे. तर अगोदर हे बाकीचे कामं आवरले की मग मका. आणि भरपूर पावसाचं वातावरण आहे बरं का, पण पाऊसच नाही आहे. तर पावसाची गरज आहे पण आता केलेली. आणि एकखटी औषध करून घेतो आम्ही, म्हणजे कसं एकखटी जर औषध केलं ना तर व्यवस्थित औषध पण बसतं आणि औषधं पण कमी लागतात. तर इथे याच्यामध्ये टाकलेले आपण थोडंसं एक लिक्विड पण टाकलेलं आहे आणि कराटे आणि एक कसला पुडा होता काय ते पुड्याचं काही मी नाव वाचलं नाही. तर कराटे पण टाकलेले, लिक्विड टाकलेले आणि मग ते पावडर आहे. तर मस्त मका पण छान झालेली आणि वाल पण मस्त झालेले आहे, फक्त गरज आहे ती पावसाची. तर आणि इकडं बघा पूर्ण मका आहे बरं का, पण आता पूर्ण मका ही पाण्या वाचून गोळा झालेली आहे. आणि हे पेट्रोल शिकाऱ्याने ना खूप पटकन औषध मारायचं होतं आणि फवारा पण चांगला बसतो.
आणि शेतकऱ्यांचं अडतं फक्त ते पावसा प पाशीच, कारण को कोणापाशीच अडत नाही, फक्त पावसापुढंच अडतं. आणि पाऊस जर नसला तर अवघडच शेतकऱ्यांचं, म्हणजे कोणावर एवढा परिणाम होत नाही, पण परिणाम होतो तो फक्त शेतकऱ्यांवर. आणि जर निसर्गाने जर त्याला साथ दिली ना तर तो खरंच राजाच होतो. तर एवढं वजन घेऊन चालणं मस्त अवघड आहे औषध मारायला पण. पण पर्याय नाही, शेतकऱ्यांना सर्व कष्टाची कामं करावीच लागतात आणि सर्व शेतकऱ्यांच्याच नशिबात हा संघर्ष असतो. पण फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे संघर्ष करायला पण काही नाही. निसर्गाने जर साथ दिली ना तर काहीच वाटत नाही कष्ट करायला पण. इकडे चालू आहे खत टाकायचं काम. तर तिथं पण मकाच आहे आणि मकालाच खत टाकायचं काम चालू आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या बाया कुठंच अडाणी नाही आहे. तर बघा पूर्ण आपलं शेणखत इथं टाकून झालेलं आहे, बुडाला तुम्ही पाहू शकता. आणि शेंगा पण लागल्या आहे बघा याला पण. तर मस्त अशा शेंगा लागलेल्या आहे आणि पूर्ण खत टाकून झालं आहे हे बघा. आणि शेंगा पण भरपूर मोठ्या मोठ्या झालेल्या आहे याच्या. आणि एवढं खत आम्ही पूर्ण हे डोक्यावर टाकलेलं आहे. आणि मस्त असा झाला आहे आपला वाल. आणि शेणखताचा आहे ना तर खूप रिझल्ट असतो, कारण फुटवा पण व्यवस्थित करतं खालून. आणि पाऊस जरी जास्त झाला ना तर त्याच्यामध्ये पाणी वाढण्याची पण भरपूर कॅपॅसिटी असते. तर त्याच्यामुळे शेणखताचा हा खूप मोठा रिझल्ट असतो. तर फायनली आमचं शेणखत पूर्ण टाकून झालं आहे. दोन राहिल्या त्यांनी पण नाही नाही एकच राहिली होती, दोन नव्हत्या राहिल्या. हां, तर बघा नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे. तर आपलं पूर्ण शेणखत हे टाकून झालेलं आहे. तर त्यांचं चालू आहे तिकडं, दोन गल्ल्या राहिल्या तर दोन नाही राहिल्या म्हटलं एकच राहिलेली आहे. आणि एक पण नाही म्हणता येणार, थोडी काहीतरी राहिलेली आहे, पाच सहा पाट्या लागतील फक्त. तर त्या पण टाकून देणार आहे आम्ही आता. आणि पूर्ण वाल तुम्ही बघा मागं खूप छान प्रकारे झालेला आहे. तर कसं झालं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि दरवेळा मी म्हणते बरं का, पण फक्त एकच कमेंट आली होती मला की छान झालेलं आहे असं. तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीने कमेंट करून सांगा की आपला वाल कसा झालेला आहे. तर इकडं पण भरपूर फुलं आलेले बघा, वरती दिसते. आणि सर्व झाडं वरती गेलेली आहे आणि फुटवा पण मस्त झाला एकदम. आणि शेणखताचा रिझल्ट आहे ना हा खूप भेटत असतो, कारण ज्यावेळेस आपला पाऊस जास्त होतो ना तर काही काहींच्या जमिनी उपळत असतात. तर जेणेकरून उपळल्या तरी वालाला काहीच होणार नाही, कारण हे शेणखत जे आहे ना ते खूप पाणी ओढण्याची कॅपॅसिटी असते. आणि किती पाऊस झाला, पाणी जरी साचलं ना तर त्यांनी काहीच होत नाही. आणि फुटवा पण व्यवस्थित करतं आणि जे आपले शेंगा असतात ना तर त्या शेंगा पण चांगल्या प्रकारे फुगतात शेणखताने. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही घेतो खत टाकून, आता तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पूर्ण एका झाडापाशी ना एक पाटी खत पडलेले, म्हणजे ॲव्हरेज पण खताचं भरपूर पडलेलं आहे. आणि असे जे एक अर्धा वेल आहे ना अजून तो बांधायचा राहिलेला आहे वरती. तर थोडे झाडं राहिलेले फक्त बांधायचे, बाकी बऱ्यापैकी झाडं वरती गेलेले आहे. तर मक्का पण आपली मस्त झालेली बघा. आणि आता हिला निंदायला सुरुवात करायची आहे, पण आता थोडासा टप्पा खाऊ, कारण खत वाहून खूप जाम झालेलं आहे. तर बघू एक दोन दिवसांनी करून निंदायला सुरुवात. पूर्ण हा आपला घर आणि घरापासला परिसर आणि पिकं हे दिसतंय बघा, आपलं घर आहे. आणि आळा येईल बरं का मकाला, तर त्याच्यामुळे काल त्याला औषध पण मारलंय. आणि आता फक्त गरज आहे ती पावसाची. पाऊस जर आला तर एकदम मस्त काम होऊन जाईल, पण आता पाऊस नाही आहे. आणि कोणीच असं म्हणत नाही बरं का पाऊस आहे असं, प्रत्येकजण तेच गागतंय की पाऊस नाही पाऊस नाही. डायरेक्ट एवढा लांबून इथपर्यंत यायचं म्हटलं ना एकदम लागून जातो व्हिडिओवर बोलता बोलता आणि चालता चालता. तर त्याच्यामुळे मी बॅक कॅमेरा केला होता मगाशी. तर भरपूर अंतर आहे आपल्या घरापासून तर वालापर्यंत. तर आता आपण जवळ आलेलो बघा, आपल्या घरापाशी आलेलो आहे आता पूर्ण. तर हा आहे आपला पेट्रोल शिकाऱ्या, तर याने आम्ही औषध मारत असतो. आणि तिकडे भांड्यांची घसणी, तर कोणी कमेंट करून सांगू नका, कारण भांडे घासून ठेवलेले. आणि खूप छान चालतो बरं का याला, म्हणजे जास्त खर्च पण नाही आहे.